नमस्कार. श्रावण महिन्याच्या निमित्तानं करवीर क्षेत्रातल्या अनेक पावन शिवमंदिरांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न आपण या मालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. वास्तविक आद्यंतु वैष्णवम क्षेत्रम शक्त्यागम समन्वितम असं हे करवीर क्षेत्र. या करवीर क्षेत्राची महिमा सांगताना करवीरे जलन शंभू असं एक वर्णन करवीर महात्म्यात केलेलं आहे. म्हणजे करवीरामध्ये पाण्याच्या थेंबा इतकी शिवमंदिर आहेत असा एक त्याचा एक अर्थ आहे. या परिक्रमेत आज आपण आलो आहोत कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे मिरजकर तिकटी भागात असलेल्या श्री ओंकारेश्वर महादेवाच्या मंदिरात. चार खणी असं हे सुंदर असं मंदिर. सभामंडप, मुखमंडप, अंतराल मंडप आणि गर्भागार अशा या चार खणी मंदिरामध्ये भगवान सदाशिवाचं सुंदर असं पूर्वेला पालनालिका असलेलं सुंदर असं एक मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच मंदिरामध्ये बाहेरच्या मंडपामध्ये नंदी आणि त्यानंतर गर्भागारामध्ये शिवलिंग अशा सुंदर स्थानावरती दुर्गेची अष्टाभुजेची सुंदर मूर्ती आणि तिच्याच बाजूला पगडी घातलेली सुंदर गणरायाची मूर्ती, या तीन मूर्तींचं दर्शन आपल्याला गर्भागारात घडत असतं. भगवान शंकर म्हणजे विश्वाचं परब्रह्म तत्व असं मानणाऱ्या शैव संप्रदायानुसार ओंकाराची निर्मिती, ओंकार हे आदी तत्व मानून शिवाचंच निराकार रूप म्हणजे ओंकार असंही मानण्याचा प्रघात काही ठिकाणी आहे. आणि त्यामुळं शिवाच्या या निर्गुण स्वरूपाचं प्रतीक असलेल्या ओंकाराचा ईश्वर असा हा ओंकारेश्वर या मिरजकर तिकटीच्या विठ्ठल मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला देवाचे सुंदर स्थान पाहायला मिळतं. ओंकारेश्वर महादेवाचं मंदिर आणि त्या मंदिराचं शिल्पवैभव हे सगळं अनुभवण्यासाठी एकदा या मंदिराचं दर्शन घेणं गरजेचं आहे.